नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील पोखरी रोडवर असलेल्या महालक्ष्मी मंगल कार्यालयात स्वर्गीय शंकरराव बाजीराव कुसळे यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र जम्परोप संघटनेच्या मान्यतेने व बीड जिल्हा जम्परोप संघटनेच्या संयुक्त विद्यमाने सोळावी सब ज्युनियर राज्यस्तरीय जम्परोप अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आले होते. यावेळी उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, तर उद्घाटक म्हणून डॉक्टर उद्धव शिंदे, व्यासपीठावर स्वामी विवेकानंद बालविद्या मंदिराच्या सचिव स्वरूपा दिग्रसकर, महाराष्ट्र जम्परोप असोसिएशनचे सरचिटणीस दीपक निकम, संकल्प विद्यामंदिरचे सचिव प्राध्यापक कैलास चोले, महालक्ष्मी मंगल कार्यालयाचे ऋषिकेश कुरवडे, महाराष्ट्र जम्परोप असोसिएशनचे उपाध्यक्ष विक्रम दुधारे, कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग रणमाळ, बीड जम्परोप अध्यक्ष विनायक वझे, उद्योजक परमेश्वर देवकर, तालुका क्रीडा समन्वयक दत्ता देवकते, प्राध्यापक डॉक्टर अरुण दळवी, घाटनांदूर शंकर विद्यालयाचे प्राचार्य विनायक गित्ते, पत्रकार शिवकुमार निर्मळे, महिला ग्रामीण पतसंस्था घाटनांदूर येथील संचालक राजाभाऊ वैद्य तसेच उदय कोहाळेकर यांच्यासह पिराजी कुसळे सरांच्या आई कांताबाई कुसळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रीडा शिक्षक मनीष गोरे यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
दोन हजार चोवीसचा दुधारे सर या दोन्ही संघटनेनं आम्हाला आंबेजोगाईकरांना मान देऊन आंबेजोगाईकरांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी मान उंचावली, त्याबद्दल आपले खूप खूप ऋण व्यक्त करतो. या बारा आणि चौदा वर्ष वयोगटामध्ये होणारी ही स्पर्धा आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला सांगतो मित्रांनो, कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारची जिद्द घेऊन आलेले सर्व खेळाडूंचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या स्पर्धेसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. ही स्पर्धा अतिशय ग्रामीण ज्या जिल्ह्यामधून होत होती ती ग्रामीण भागात येऊन पोहोचली आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ही जंप स्पर्धा काय असते हे या ठिकाणी आमचे एक शेतकऱ्यांचा मुलगा ज्यांच्या खांद्यावर ही धुरा दिली असे आमचे पिराजी कुसळे सर.
अंबाजोगाई शहरात उत्तम क्रीडा शिक्षक म्हणून काम करणारे पिराजी कुसळे यांनी प्रथमच जम्परोप राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन केले होते. यावेळी राज्यातील विविध जिल्ह्यातील खेळाडूंचा मोठा सहभाग होता. अतिशय उत्तम स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी उपस्थित असलेले डॉक्टर उद्धव शिंदे यांनी शुभेच्छाही दिल्या.
Mind in a sound body.
निरोगी शरीरातच निरोगी मन वास्तव्य करतं. तर आजची ही जी स्पर्धा, या स्पर्धेतून तुम्ही जे तुमच्या शरीराला व्यायाम देता, त्या व्यायामातून तुमचं शरीर तर सुदृढ होतंच, पण अशा सुदृढ शरीरामध्येच त्यातून जी शरीराला एक ऊर्जा मिळते, त्यातून तुमच्या मनाला चांगली चेतना मिळते व असं निरोगी मनच तुम्हाला तुमच्या बाकीच्या ज्या स्कूल ॲक्टिव्हिटी आहेत, अभ्यासातल्या असतील, हे असतील, ह्याला मदत करत असतं. तर अशा या तुमच्या या खेळाचं आपल्या जीवनात महत्त्व आहे. तर तुम्ही विद्यार्थ्यांनी खूप खेळ खेळला पाहिजे.
या स्पर्धा प्रथमच या ठिकाणी होत असल्याने विद्यार्थ्यांमध्ये मोठा आनंद निर्माण झाला होता. अतिशय सुरेख सादरीकरण सुरुवातीला विद्यार्थ्यांनी केले. यावेळी उपस्थित असलेले दीपक निकम यांनी अधिक माहिती या खेळाविषयी देत आपले मनोगत व्यक्त केले.
या स्पर्धेनंतर मराठवाड्यानंतर मराठवाड्यामध्ये आयोजित होणारी ही पहिलीच राज्यस्तरीय स्पर्धा आहे आणि ही पहिली राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्याचा बहुमान आपल्या संघटनेचे अध्यक्ष श्री वजे सर व ज्यांनी अथक परिश्रम घेऊन आग्रहाने ही स्पर्धा मागून घेतली असे पिराजी कुसळे सर यांचे मी राज्य संघटनेच्या वतीने अभिनंदन करतो व आभार मानतो की त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या या स्पर्धेचं आयोजन केलं. यानंतर मराठवाड्यातच मी खास करून आपल्या कार्यक्रमाच्या उद्घाटकांना सांगू इच्छितो की मराठवाड्यातच जम्परोप या खेळाच्या राष्ट्रीय स्पर्धांचं देखील आयोजन बारा ते चौदा सप्टेंबर दरम्यान नांदेड इथं होतंय.
अनेक जण आपल्या आई वडिलांच्या स्मरणार्थ विविध कार्यक्रम घेतात, परंतु पिराजी कुसळे यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ जम्परोप स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांना वेगळीच पर्वणी दिली आहे. यावेळी स्वरूपा दिग्रसकर यांनी कुसळे सरांचे अभिनंदन करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये प्रथमतःच त्यातल्या त्यात अंबेजोगाईमध्ये हा उपक्रम घेतला जातोय, तर हा खरं तर आणखीन मोठ्या प्रमाणावर व्हायला पाहिजे होता. सर्व शाळांनी, जवळपास तीनशे सोळा शाळा आहेत अंबेजोगाई, तर सर्व शाळांनी सहभागी व्हायला हवं होतं, परंतु हरकत नाही, पुढच्या वेळेला पण पिराजी आम्ही तुझ्यासोबत आहोत, पुन्हा एकदा हा कार्यक्रम आयोजित करू आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण हा कार्यक्रम करू. त्या जोरदार टाळ्या मला वाटतं की पिराजीसाठी व्हायला पाहिजे.
खरं म्हणजे माणसाच्या आयुष्यात आत्ता आपण परिस्थिती पाहतोय समाजाची आणि स्पोर्टिव्ह नेचर नाही, हा संस्कार त्यांच्या मनावर शरीरावर होत नाही. मुलांसाठी खेळाचं महत्त्व पालकांनीच कमी केलंय.
संगीताच्या तालावर खेळाडूंनी आपली वेगळी चमक दाखवण्याचे कार्य केले. यावेळी उपस्थित असलेले विनायक वझे यांनी अधिक माहिती देत अभिनंदन केले.
या ठिकाणी आमच्या बीड जिल्ह्यातली ही दुसरी स्पर्धा आहे. दहावी सब ज्युनियर स्पर्धा बीडला घेण्याचा मान आम्हाला राज्य संघटनेने यापूर्वी दिला होता आणि अंबाजोगाई शहरात आणि बीड जिल्ह्यात जम्परोपचं मोठं वातावरण पाहता दुसरी राज्यस्तरीय स्पर्धा आम्हाला मिळालेली आहे. नक्कीच मला याचा अभिमान आहे आणि आमच्या जिल्ह्यातील नवीन क्रीडा शिक्षकांच्या पिढीतील नवतरुण असं राष्ट्रीय खेळाडू व्यक्तिमत्व श्री पिराजी कुसळे सर यांनी पुढाकार घेतला आणि जिल्हा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राज्य संघटनेच्या सूचनेप्रमाणे आज आपण ते यश या ठिकाणी पाहतो आहोत. अतिशय सुंदर असं नियोजन त्यांनी केलेलं आहे.
यावेळी विविध जिल्ह्यातून आलेल्या खेळाडूंनी अतिशय सुंदर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेत स्पर्धा रंगतदार ठरल्या. यावेळी उपाध्यक्ष विक्रम दुधारे यांनी सर्वांचे स्वागत करत शुभेच्छा दिल्या.
सचिव बीड जिल्ह्याचे पिराजी सर तसेच अध्यक्ष वजे सर यांनी अतिसुंदर नियोजन केलं, त्याबद्दल मी संघटनेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो. सांगण्यात आनंद वाटतो की नुकतेच जापान इथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचे खेळाडू जे सहभागी झाले होते त्यात आपल्या महाराष्ट्रापैकी ठाणे व नाशिक जिल्ह्याचे खेळाडू सहभागी झाले होते. त्यात त्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत पदक मिळवले व भारताचे नाव लौकिक केले. आपल्यास अजून सांगण्यात आनंद वाटतो की जो आत्ताच सगळ्यात मोठा जो खेळामधला इव्हेंट होतो पॅरिस ऑलिम्पिक आत्ताच संपन्न झाला, त्याच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या जम्परोप या खेळाचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं होतं आणि अतिशय सुंदर प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं होतं आणि तो त्या पूर्ण उद्घाटन समारंभाचा प्रदर्शनीय भाग ठरला.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित असलेले अशोक दुधारे यांनी सर्व टीमचे अभिनंदन करत पिराजी कुसळे सर व सर्व आयोजकांचे अभिनंदन केले. त्याचबरोबर सर्वांना शुभेच्छा दिल्या.
की आपल्या वडिलांचं स्मरण कसं करावं हे त्यांनी इथे आदर्श घालून दिला आहे. त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी स्पर्धा घेऊन अतिशय चांगला उपक्रम साजरा केला, त्याबद्दल त्याचं अभिनंदन करतो. आपण सगळे या ठिकाणी आला, आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी की दोन हजार सव्वीसच्या एशियन गेम्समध्ये याचा संभाव समावेश होण्याची शक्यता जास्तीत जास्त शक्य आहे. आता या ठिकाणी आपण राजीव लुणकरचा जो सत्कार केला, ती जागतिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेते खेळाडू आहे, आशियाई स्पर्धेत सहभागी झालेले.
पुढच्या वर्षी वीस जुलै ते सव्वीस जुलैच्या दरम्यान जागतिक स्पर्धा जपान या कावासाकी या ठिकाणी होणार आहे. यासाठी आपल्याला तयारी करायची आहे. हा खेळ तुम्हाला कोणता फायदा होईल यापेक्षा आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी खेळावा. या ठिकाणी पिराजींनी या स्पर्धा घेतल्या, वजे सरांनी त्यांना सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय खेळाडू जारुल लुंगड व वैष्णवी जाधव यांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन प्रज्ञा सेलमोकर यांनी तर आभार क्रीडा समन्वयक दत्ता देवकते यांनी मानले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजाराम कुसळे, सदाशिव कुसळे, पिराजी कुसळे, अंकुश गायकवाड, शिवकुमार मुरुडकर, वैष्णवी जाधव, सोपान खामकर, परमेश्वर होळकर, श्रीराम कुसळे, रोहित तौर, विकास आंबाड, अशोक नकाते, सोनू कुसळे, अर्चना लोंढाळ, अश्विनी हारे, सक्षम सोमवंशी, विजयकुमार सोनके, गणेश शिंदे, राम कासाले, शिवकुमार जाधव, आर्यन वाकडे, अक्षय कसबे आदींनी सहकार्य केले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासह नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.